प्रभु रामचंद्र भगवान की जय. दुर्गा माता की जय. नमन करून देशी सांगावया रामकृष्ण प्रेम कपीशी आणि
असो या ठिकाणी हनुमंतरायानं राजऋषी भरताचा भाव पाहिलेला आहे. राम प्रभूच्या भावाचा भाव हनुमंतरायानं पाहिला आणि रामकथा सांगण्याकरता सुरुवात केलेली आहे.
आलावित्य मने स्वय राम अनुभवणे जगी राम रूप देखणे भरतो उल्लंघन केवी घडे.
असो त्या ठिकाणी म्हणू लागले, अरे हनुमंतराया, जसे भगवान प्रभू रामचंद्र आम्हाला असणार, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू राजऋषी भरत सुद्धा रामप्रभू प्रमाणच आहेत आणि त्यांची असणारी जे असणारी म्हणले वाचेचे उल्लंघन कसं करू, म्हणून त्या ठिकाणी हनुमंतराया म्हणू लागलेले आहे.
बंधू धाकटा रामाचा तेही आम्हा रामसाचा तेवी प्रभू याची वाचा लावीन कथेचा अन्वय.
म्हणू लागलेले आहेत. बंधू धाकट्या रामाचा, भगवान प्रभू रामचंद्राचे बंधू राजऋषी भरत आहेत आणि त्याच्या वाचेचे उल्लंघन कसं करू? रामकथा म्हणजे राजऋषी भरताला निश्चित सांगीन.
भरता ऐके सावधान चित्रकूटी रघुनंदन देऊनी तुम्हाला समाधान पुढाले गमन वंदिले.
ऐका म्हणले राजऋषी भरता, चित्रकूटाच्या ठिकाणी तुम्हाला असणार तुमच्या मनाचं समाधान केलं आणि पुढे राम प्रभू असणारे निघालेले आहेत.
घेऊन अगस्तीची भेटी सांगून या गुज गोष्टी शरभंग ऋषी जगजेठी उठा उठी उधळीला.
असं तुमच्या असणार म्हणजे मनाला समाधान दिल्यानंतर पुढे असणारे अगस्त्य ऋषीची भेट घेतली. त्याच्यानंतर शरभंग ऋषी, शरभंग ऋषीचा उद्धार केला. प्रभू रामचंद्र पुढे निघाले.
विराजे मुनी आडवा सीता उचलोनी निघे लवा रामे करुणी बाण लावा बा महाबावा मारिला.
या ठिकाणी असणार विराट, तेव्हा भगवान प्रभू रामचंद्र पुढं, त्याच्या पाठीमाग लक्ष्मण, त्याच्या पाठीमाग सीता माता असे असणारे म्हणले क्रमाक्रमानं चाललेले आहेत. विराट नावाचा राक्षस मागच्या मागत आला आणि सीता मातेला घेऊन म्हणले त्या ठिकाणी पळून जाऊ लागले. एवढ्यामध्ये भगवान प्रभू रामचंद्रानं बाण मारला, विराधाचा प्राण घेतला.
जटायुषी सत्य पडिले, येऊन पंचवटीशी राहिले, आश्रम मनोरमा रचिले, राखण ठेविले जटायुषी.
असो म्हणले पुढे नाशिकच्या ठिकाणी गेले, तिथं पंचवटी निर्माण केली, जटायूला रक्षण ठेवलं. अशा प्रकारची रामकथा हनुमंतराया राजऋषीला सांगू लागले.
करिता वन विहारासी, सौमित्रे मारिले शंभरासी, शूर्पणखा माता होय त्रासी, लक्ष्मणासी छळू आली.
जेव्हा असणार म्हणले लक्ष्मण, लक्ष्मण त्या ठिकाणी काय कंदमुळं आणण्याकरता गेले होते आणि त्या वनामध्ये त्या असणारा शूर्पणखेचा मुलगा सांब नावाचा तपश्चर्या करीत होता की जे महादेवाचं खडग माझ्या हातात यावं म्हणून त्या ठिकाणी तपश्चर्या करू लागला. आणि ते खडगाने विचार केला, या दुष्टाच्या हातात जाण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण लक्ष्मणाच्या हातात जावं. लक्ष्मणाच्या हातात गेलं, लक्ष्मणानं ती जाळीचं छेदन केलं आणि त्या ठिकाणी तो दुष्ट सांब नावाचा राक्षस त्याचं म्हणले शिरछेदन झालं.
सौमित्रे केले निंदन, खर ठेविले नाक कान, खरदूषणा गेली शरण, राम लक्ष्मण मारावया.
लगेच त्या ठिकाणी शूर्पणखा आपल्या मुलाचं असणार म्हणजे काय करण्याकरता, छळन करण्याकरता म्हणून आलेली आहे. सुंदर रूप धारण केलं. लक्ष्मणानं तिचं नाक छेदन केलं, कान छेदन केलं, म्हणून ती खर दूषण त्रिशिरा यांना शरण गेली. पुढे काय झालं बोला.
14,000 दूषण, त्रिशिरा आणि खरदूषण, श्रीराम लक्ष्मणी आपण जाणून रण सर्वाने.
असो 14,000 म्हणले राक्षस खर त्रिशिरा दूषण भगवान प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करण्याकरता आले. काय झालं बोला.
एकले रामे आपण मारिले न लागता क्षण, मुक्त करोनी जनस्थान द्विजादान दिधले.
त्या ठिकाणी 14,000 राक्षस खर तिरस्रा दूषण एकट्या भगवान प्रभू रामचंद्रानं मारले आणि ते जनस्थान असणार काय ब्राह्मणाला दान दिलेलं आहे बोला.
ऐकोनिया हे माता तळमळी लंकानाथ, सीता हरणासी चळनात करू आता.
असो त्या ठिकाणी शूर्पणखा, शूर्पणखा तिथं थांबली नाही. काय झालं म्हणले, ही असणारी बातमी लंकेमध्ये घेऊन गेली आणि लंकेमध्ये जाऊन राजा रावणाला सगळा वृत्तांत सांगू लागली. सीतेच्या रूपाचं वर्णन करून सांगितलं. म्हणून त्या ठिकाणी तळमळ असणारी रावणाला वाटली, सीता मातेचा असणारा आपण हरण करा म्हणजे पळवून नेवाव असा रावणाच्या मनात असणार तळमळ लागलेली आहे.
मृगवेश दिधला मारीचासी, देखता सीता उल्हासी. लता मागे कांचोळीसी श्रीराम त्यासी मारू गेला.
असो त्या ठिकाणी असणार सीता मातेचा अत्यंत लोभ लागला कुणाला? रावणाला. म्हणून त्यानं असणारे मारीचा पशी गेला. मारीच नावाचा त्याचा मामा होता, त्याच्या पशी गेला आणि काय म्हणतोय म्हणले ऐका.
मायेचा मृग निघे बाहेरी, राम काढोनी नेला दुरी. जटायू चलू गेला वनांतरी, सीता सुंदरी
एकली. त्या ठिकाणी असणार काय झालेलं आहे म्हणले की सोन्याचं हरण होऊन पंचवटीच्या ठिकाणी म्हणले मारीच गेला. सीता मातेनं पाहिलं, राम प्रभू पुढं मागणं केलं, स्वामी, हे असणार सोन्याचं हरण दिसले, त्याच्या म्हणले कातडीची कंचुकी असणारी मला आवडती. असं म्हणल्यानंतर भगवान प्रभू रामचंद्र त्या हरणाच्या पाठीमागे बरेच लांब गेले आणि बरेच लांब गेल्यानंतर तिकडं काय झालं पंचवटीत ऐका.
लक्षण ठेविला लक्ष्मणा, ऐकुनी माया मृगवंदना, त्यांचे करुणी आचरण, दिला धरून सीतेने.
लगेच त्या ठिकाणी म्हणले भगवान प्रभू रामचंद्राने एका बाणामध्ये त्या मारीचाचा प्राण घेतला. पण प्राण जाण्याच्या वेळेला हे लक्ष्मणा धाव, हे लक्ष्मणा धाव असा राम प्रभूच्या स्वरामध्ये त्या मारीचानं आवाज काढला. सीता मातेने ऐकिला आणि सीता माता असणारी म्हणू लागली लक्ष्मणाला, भाऊजी, या ठिकाणी असणारा रामप्रभू संकटात आहे, तुम्ही जाऊन त्यांचा असणार सहाय्य करा. असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मण म्हणले पंचवटी सोडून गेलेला आहे.
रावण येऊन कपटी करी, हरिली जानकी सुंदरी, जटायू धावला घर करी, त्यासी मारी रावण.
लगेच त्या ठिकाणी असणारे लक्ष्मण, लक्ष्मण रामाकडे असणाऱ्या गेल्याबरोबर लागलीच म्हणले असणारा हा रावण एका म्हणजे गोसाईचं रूप घेऊन पंचवटीच्या ठिकाणी आला. सीता मातेला असणारा घेऊन निघालेला आहे. जटायू आडवा आला, जटायूला असणार छळून मारलं रावणानं. अशा प्रकारचा असणारा रावण सीता मातेला घेऊन पुढे निघालेले आहे.
रामाला धावून तव जटायुषी होता प्राण श्रवण, करोनी त्यांचे उद्धरण पुढे आपण चालिला.
लगेच त्या ठिकाणी असणार त्या पंख उपटिले रावणाना जटायूचे. जटायू म्हणजे जमिनीवर पडलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारचे नामस्मरण करीत आहे. तेवढ्यात भगवान प्रभू रामचंद्र आले आणि जटायूचा उद्धार केला. पुढे काय झालं बोला.
हाता पाया नमो धरा कबंध गिळावयाला, श्रीरामे निर्वाणे छेदिला, पाठविला वैकुंठा.
पुढे असणार भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मण दोघं सीतामातेच्या असणाऱ्या शोधी करता निघाले. पुढे कबंध आला, कबंध नावाचा राक्षस आला. त्याने दोन दोघाला म्हणले, एकाला लक्ष्मणाला असणारा डाव्या हातात धरलेला आहे, उजव्या हातात म्हणले रामाला धरलेला आहे आणि दोघाला म्हणले गिळण्याकरता असणारा हाता आपल्या म्हणले मुखाकडे मुला हात येत नव्हते. तेवढ्यामध्ये कबंधानं विचारलं, या अर्थी तुम्ही जे असणारे म्हणजे माझ्याकडे तुम्ही येत नाही, त्या अर्थी तुम्ही राम लक्ष्मण तर नाहीत ना, असं त्यांना असणारा विचारल्याबरोबर भगवान प्रभू रामचंद्रांना लक्ष्मणानं दोघांना दोन असणाऱ्या हाताचं छेदन केलं, त्याचा उद्धार केला.
पंपातीरी महावीर आम्ही भेटलो आनंद, स्वामी मिळाले रामचंद्र भाग्य थोर आमचे.
असो पुढे असणारे पंपा सरोवराच्या ठिकाणी रामप्रभू असणारे आले. त्या ठिकाणी आम्ही पांजन नळणी जांबुवंत अंगद हनुमंत आम्ही पांजन असणारे मिळालो. अशा प्रकारचे राजऋषी भरताला हनुमंत म्हणले रामकथा सांगू लागले.
वाली सुग्रीवा वैर भारी, राज लाल राज हिरोनी धडकरी, आम्हा घालूनी बाहेरी राज करी
असो त्या ठिकाणी वाली आणि सुग्रीव दोघं म्हणले त्या ठिकाणी बंधू बंधू, एवढं दोघांचं प्रेम होतं. पाणी सुद्धा म्हणले दोघं एकमेकाला सोडून पाणी सुद्धा पित नव्हते, एवढं प्रेम होतं. पण एका दिवशी दोघांचा असणार वैर अत्यंत वैर झालं आणि वैर झाल्यानंतर त्या म्हणले कोण वालीनं असणार मला काढून दिलं, हद्दीपार केलं आणि त्या ठिकाणी असणार सुग्रीवाला हद्दीपार केल्यानंतर त्याच्याबरोबर मी सुद्धा असणारा गेलेलो आहे. अशी रामकथा राजऋषी भरताला म्हणले हनुमंतराय सांगू लागले.
शरण आलो रामासी, रामे पुढाविले आम्हासी, मारोनिया वाळीशी सुग्रीवासी तापिले.
असं म्हणले भगवान प्रभू रामचंद्रानं वालीला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलेलं आहे. अशा प्रकारचं हनुमंतराय सांगू लागले.
वाली सुत युवराजा करून सीता सुधीचे काजा. झडकरी पाठविला ओझा सांगा ते मज दिसले.
त्याच्यानंतर म्हणले वालीचा मुलगा अंगद, अंगदाला म्हणले सीतामातेच्या शुद्धी करता असणार धाडलं आणि त्यांच्या बरोबर मला असणार धाडलेलं आहे, असं हनुमंतराया राजऋषी भरताला सांगू लागले.
सीता शुद्धी आणली ती मज निघाला लवलाही. कपी सैन्य चालवित पायी दोही बाही रघुराजा.
असं म्हणले त्या ठिकाणी सीतामातेची शुद्धी आणली. सीतामातेची शुद्धी आणल्यानंतर दोन्ही बाजूला 18 पद्म असणारे वानर चाललेले आहेत, मध्यभागी प्रभू रामचंद्र चाललेले आहेत, असं सांगू लागले राजऋषी भरताला.
बिभीषण शिकवी रावणासी न मानितो त्यांच्या वचनासी. लाथा हानी त्या त्यासी तो आला रामाशी शरण.
राजा रावणाचा बंधू म्हणले बिभीषण, बिभीषण म्हणले रावणाला शिकवू लागला, अरे रावणा दादा, या ठिकाणी असणार ब्रह्मांड चालक भगवान प्रभू रामचंद्र आहेत, त्यांच्या बरोबर वैर करू नको. रावणाला पटलं नाही, लाथा मारल्या बिभीषणाला आणि तो बिभीषण राम प्रभूला शरण आला. राजऋषी भरताला आमचे हनुमंतराया सांगू लागले.
वानर सैन्य परिमित हत्तीस पर्वत झेलित सागरी घालिती त्वरित हेळाती
सेतू बांधिला. असो त्या ठिकाणी अमित असणारे कोण हे वानर, 18 पद्म वानर, 56 कोटी गोळांगुळ अशा प्रकारचा असणारे 400 कोसाचा काय म्हणले समुद्र, 400 कोसाच्या समुद्रावर म्हणले लागली त्या ठिकाणी सेतू बंधन केलेलं आहे.
करुनिया लंका लाद वानर प्रवेशले द्रुत. आगी लावूनी वस्तू सभेद अनेक जाळिल्या.
लगेच त्या ठिकाणी म्हणले समुद्रावर सेतू बांधला, सेतूहून म्हणले लंकेमध्ये वानराने प्रवेश केला, हातामध्ये असणाऱ्या चुड्या घेतल्या आणि काय केलं, जागोजाग म्हणले लंकेला अग्नी लावू लागले. अशा प्रकारची कथा राजऋषी भरताला आमचे हनुमंतराया सांगू लागले.
राक्षस सैन्य बहु सामरता एकता उपजली भगवंता. एकाची अपराधता लोका समस्ता केली मारू.
असं म्हणले एकट्या रावणाचा अपराध आहे, उगीच्या उगी बाकीचे असणारे यांना कशाला मारायचे म्हणून प्रभू रामचंद्राला कृपा निर्माण झाली. काय केलं बोला.
श्रीराम दीनदयाळ सवे स्नेहाळ, श्रीराम कृपा करो.
प्रणतपाळू श्रीराम. त्या ठिकाणी असणारे भगवान प्रभू रामचंद्र दिनावर दया करणारे, सगळ्याचं पालन पोषण करणारे, म्हणून म्हणे रामप्रभूला असणारी दया आली. काय करतात ऐकू.
राम कृपेचा कोवळा, राम जिभेचा जिव्हाळा, राम कृपाळू कळवळा, लोकास
केली मारू. त्याच्या ठिकाणी असणारे भगवान प्रभू रामचंद्र कृपेचे कवळे असणारे, सगळ्यावर दया करणारे, पालन पोषण करणारे. काय करतात राम प्रभू म्हणले ऐकू.
रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती, सत्यमूर्ती
श्रीराम. भगवान प्रभू रामचंद्रापासूनच जगाची असणारी उत्पत्ती आहे. सगळ्याच पालन पोषण करणारे, कनवाळू कृपाळू असे असणारे म्हणले राम प्रभू आहेत.
निरपराधी केले मारू, म्हणून मांडिला शिष्टाचारू, पाठविला अंगद वीरू, अति चतुर बोलका.
एकट्या रावणाचा अन्याय आहे, बाकीचे उगीच्या उगीच मरतात. म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला कृपा आली आणि शिष्टाई करण्याकरता वालीचा मुलगा म्हणले अंगद फार म्हणले हुशार होता, म्हणून शिष्टाई करण्याकरता अंगदाला भगवान प्रभू रामचंद्रानं पाठविलेला आहे.
तेने शिकविला बहुत रीती, तेन माने श्रीलंकापती, मग मांडिली युद्ध ख्याती, केली शांती राक्षसा.
असं म्हणले अंगदानं बहुत रीती, पुष्कळ रीती असणारे शिकविलं, पण त्याची शिष्टाई मानली नाही कुणाला, रावणाला. मग म्हणले भगवान प्रभू रामचंद्रानं युद्ध ख्याती लावली, सगळ्यांची शांती केली, असं हनुमंतराया राजऋषी भरताला सांगू लागले.
युद्ध झाले घोरांधार, मंत्री प्रस्थानी महोदर, इंद्रजितादी मारी, कुमरे कुमार मारिले.
असो त्या ठिकाणी राजा रावणाचं आणि म्हणले भगवान प्रभू रामचंद्राचं घनघोर युद्ध झालं आणि युद्धामध्ये असणारे प्रधान मारले, रावणाचे असणारे मुलं मारले, इंद्रजित नावाचा मुलगा त्याला मारलं, कुंभकर्ण मारला. त्या ठिकाणी थोर थोर त्या ठिकाणी म्हणले रामप्रभून रणाच्या ठिकाणी मारलेले आहेत.
महाबाहू कुंभकर्ण, उभा चिरिला विंधोनी बाण, आधी नाक कान कापून, शिर कमळ
छेदिले. महाबाहू कुंभकर्ण, एवढा कुंभकर्ण असणार वीर बलाढ्य होता, पण त्याला सुद्धा असणार भगवान प्रभू रामचंद्राने काय केलं? अगोदर हात छेदन केले, मागून असणार म्हणले खाली पाय छेदन केले आणि शेवटी शिरकमळ छेदलं. असा असणारा कुंभकर्ण, कुंभकर्णाचा प्राण राम प्रभून घेतलेला आहे.
बंधुपुत्राचे दुःख भारी, लाई मुखी शंख करी, रावणा दुर्दशा थोडी सुरासुरी घात त्यांचा.
असो त्या ठिकाणी असणार म्हणले मुलं मारले, भाऊ मारला, प्रधान मारले, 10 मुखानं म्हणले राजा रावण म्हणले काय करू लागला, बोंबलू लागलेला आहे, अत्यंत दुःख करू लागला, तळमळू लागलेला आहे. तेवढ्यामध्ये काय केलं रावणानं, ब्रह्मशक्ती असणारी उचलली.
दुःखे आरबळला बहुत आतुर बळी हा रघुनाथ, माझे काही न चले मत दात खात करकरा.
त्या ठिकाणी म्हणले रावण रणाच्या ठिकाणी कर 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 दात खाऊ लागला. आतुर बळी रघुनंदन, माझे काहीच असणार चलत नाही, म्हणून म्हणले कर कर दात ओढ चावू लागलेला आहे. काय केलं म्हणले ऐका.
आज कबीरथ कुंभकर्ण रामे मारिला विधोनी बाण, इंद्रजित महावीर दारुण सौमित्रे जाण निवटीला.
एवढा बलाढ्य असणारा म्हणले कुंभकर्ण, त्याला रणाच्या ठिकाणी मारलेला आहे. जो इंद्रजीत ज्याने 14 वेळेस इंद्राला असणारा जिंकिलं, असा असणारा इंद्रजीत त्याला म्हणले लक्ष्मणानं मारलं. एवढं रण म्हणले झालेलं आहे. हनुमंतराया सांगू लागलेले आहेत.
प्रधान मारिले आडवे सैन्य सेनानी गेले जीवे, एकले म्या काय करावे रणी नागवे रघुनाथ.
रणी नागवे रघुनाथ. त्या ठिकाणी राजा रावण म्हणू लागलेला आहे, माझे मुलं गेले, बंधू गेले, त्या ठिकाणी रणाच्या ठिकाणी राम प्रभू आटपत नाहीत, म्हणून राजा रावण म्हणजे अत्यंत तळमळ तळमळ करू लागलेला आहे.
दात करकरा खात डोळे गरगरा भोवंडीत, रागे दोन्ही हात चुरीत, शक्ती अद्भुत उचलली.
असो म्हणले दात ओठ असणारा कर कर असणारा जाऊ लागलेला आहे, हात चोळू लागलेला आहे. आणि अशा रागामध्ये असणारी ब्रह्मशक्ती, ब्रह्मशक्ती म्हणले रावणानं असणारी उचललेली आहे.
शरणांगत मारू आपण त्या कारणे सांडतील हे प्राण, लक्ष्मण या विभीषण शक्ती जाण हानी तरी.
असो त्या ठिकाणी म्हणजे रावणाने विचार केला, आपण काय करू, जो शरणागत असणारा बिभीषण, बिभीषणाचा प्राण घेऊन बिभीषणाचा प्राण घेतल्यानंतर रामाला मारण्याची गरज पडणार नाही असा विचार केला आणि ब्रह्मशक्ती असणारी घेतलेली आहे.
वेगी लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणांगत घातला, शतदा शक्ती छेदुनी ठेला, गाढा चालूला सुमित्र.
सुमित्र असो त्या ठिकाणी जी ब्रह्मशक्ती, ब्रह्मशक्ती कडकड कडकड असणारी करीत येऊ लागलेली आहे. तेवढ्यामध्ये असणारा म्हणले काय झालेलं आहे, लक्ष्मण असणारे पुढे झाले आणि असणारे कोणाला त्या बिभीषणाला पाठीशी घातलं, ती शक्ती असणारी शक्ती आपल्या हृदयाच्या ठिकाणी घेतलेली आहे.
मंत्री खिळिल्या तिन्ही मुठी, परतता नये मागुती. ऐशी विचारुनी चित्ती, आली काकुळती सुमित्रा.
असो त्या ठिकाणी जी असणारी ब्रह्मशक्ती, ब्रह्मशक्ती असणारी अभिमंत्रून सोडली होती रावणानं, म्हणून ती असणारी माग परतत नव्हती. ती शक्ती असणारी कोणाला? लक्ष्मणाला म्हणले शरणा आली. काय म्हणती म्हणले ऐका.
मज खिळिले अभिमंत्रुण, क्षीण माझी अंगवन, मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करीला.
अंगवन मीच करील. शक्ती शरण आली कोणाला? त्यामध्ये लक्ष्मणाला सांगू लागले, लक्ष्मणा मला अभिमंत्रून त्या ठिकाणी सोडलेलं, माझी अंगवन क्षीण आहे, जर परतून जाऊ, परतून गेले तर मला असणार काय करीन, राजा रावण दंड करीन. अशी ती शक्ती लक्ष्मणाला म्हणले शरण आली.
म्हणून तुझ मी आले शरण, तू शरणांगत शरण्या, अनुपक्षावे मज लागून कन्या पूर्ण मिची.
असो त्या ठिकाणी असणारी मी तुझी कन्या आहे, त्या ठिकाणी काय मला असणार म्हणले माझी उपेक्षा करू नको, अशी शरण आलेली शक्ती लक्ष्मणाला म्हणले म्हणू लागलेली आहे.
कन्या होऊन शरण झाली तेने अत्यंत कृपाली, सौमित्र शरणांगता माऊली अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
असो ती कन्या होऊन शरण आली म्हणून असणार त्या ठिकाणी लक्ष्मणाला तिथे काय म्हणले अत्यंत कृपा आली, म्हणून त्या शक्तीला आपल्या हृदयाच्या ठिकाणी असणारी जागा लक्ष्मणाने दिलेली आहे. असं राजऋषी भरताला आमच्या हनुमंतराया म्हणले सांगू लागले.
कन्या झाली उपहत जनक तिची अंगीकारिता, सौमित्र अत्यंत कृपा भरिता, थारा देता निज हृदयी.
निज हृदयी खरोखर असणारी कन्या आपल्या सासरचा असणारे जात न सहन झाल्यामुळं आपल्या म्हणले असणारे माहेरला येतील. माहेरला आल्यानंतर पित्याला सांगितल्यानंतर पिता मुलीचा म्हणजे उपेक्षा करीत नाही, तिचा अंगीकार करतो वडील. त्याप्रमाणे त्या शक्तीचा अंगीकार लक्ष्मणानं केलेला आहे.
जरी उपेक्षू येसी तरी जगी होईल उपहासी, ब्रह्मवर दये शक्तीशी ब्राह्मणामाशी निज पूज्य.
त्या ठिकाणी लक्ष्मणानं विचार केला, या शक्तीला जर आपण हिची उपेक्षा करावं, हिचा अंगीकार न करा, ती या ठिकाणी असणारी शक्ती कोणाची आहे? ब्रह्मदेवाची आहे. आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव म्हणजे आपल्याला म्हणजे निज पूज्य आहे, म्हणून त्या शक्तीचा अंगीकार लक्ष्मणानं केलेला आहे.
निज वचन उपेक्षिता पूर्ण उपयोग बैसेल माता. वंदिले जरी शरणांगता तरी अनाथा माझारी पडिजे.
असो त्या ठिकाणी असणार शक्तीचा आपण जर उपेक्षा केली आणि ती शक्तीनं जर बिभीषणाला मारलं, काय होईल? जगामध्ये असणाऱ्या अपकीर्ती होईल. अपकीर्ती असणार होऊ नये जगामध्ये, ब्राह्मणाचं म्हणले वचन खोटं होऊ नये, याच्याकरता म्हणले लक्ष्मणानं काय केलेलं आहे ऐका.
जीवे जाता शरणांगता प्राण सांडील रघुनाथ. प्राण निश्चित सांडील.
जर शरणांगत त्या ठिकाणी असणारे मरण पावला तर भगवान प्रभू रामचंद्र प्राण ठेवणार नाही. आणि त्या ठिकाणी असणार एवढं संकट असणार वडवण, म्हणून लक्ष्मणानं म्हणजे काय केलेलं आहे?
मग माझे जिने काय व्रतभूमीची भार होय. चुकवावया सकल उपाया जीवे पाहे
त्याला त्या ठिकाणी जर शरणांगत मरण पावला, माझा बंधू भगवंतानं जर प्राण सोडला, मला तरी म्हणले राहून वाचून काय करायचंय, अशा प्रकारचा विचार कोणा लक्ष्मणानं.